नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi YouTube चॅनलवरती स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीस महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील सर्वात उंच पुतळा कोठे उभारण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे बघा, आंध्र प्रदेश मध्ये विजयवाडा या ठिकाणी हा जो पुतळा जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. आणि त्याची उंची किती आहे तर दोनशे सहा फूट उंच इतका हा जो पुतळा जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. आणि हा जगातील सर्वाधिक उंच पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कुठे आहे तर ते आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. त्याच्यानंतर ह्याला स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस असं नाव आहे आणि दोनशे सहा फूट इतका उंच पुतळा जो आहे तो आंध्र प्रदेश या राज्यामध्ये उभारण्यात आलेला आहे, विजयवाडा या ठिकाणी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, आता एकशे सव्वीस फुटाचा एक आहे पुतळा, तो म्हणजे हैदराबाद या ठिकाणी आहे. ह्याचा नंबर जो आहे तो दुसऱ्या क्रमांकाचा लागतो आणि पहिल्या क्रमांकाचा नंबर जो आहे तो म्हणजे याचा लागतो. दोन क्रमांकाचा जो आहे तो एकशे सव्वीस फुटाचा हैदराबाद या राज हैदराबाद या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस चे आयोजन कुठे करण्यात आले आहे? याचं योग्य उत्तर आहे नाशिक. नाशिकमध्ये या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन दोन हजार चोवीसचं करण्यात आलं होतं. याचे उद्घाटक होते नरेंद्र मोदी आणि शुभंकर जो होता म्हणजे महाराष्ट्राचा राज्यपक्षी शेकरू ची निवड जी आहे शुभंकर म्हणून करण्यात आलेली होती. आता राष्ट्रीय युवा महोत्सव जो असतो तो केंद्रीय क्रीडा मंत्रालय आणि राज्य सरकारच्या मदतीने सहकार्याने हा आयो महोत्सवाचं आयोजन जे आहे ते करण्यात येतं. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभा करण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे संयुक्त अरब अमिरातीमध्ये या देशामध्ये हा प्रकल्प जो आहे तो उभा करण्यात आला आहे आणि तोही स्वेहान या शहरामध्ये हा प्रकल्प उभा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब पूल कोणता आहे? याचं योग्य उत्तर आहे अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा पूल, जो की महाराष्ट्रामध्ये आहे आणि हा भारतातील सर्वात लांब पूल आहे. पुढचा प्रश्न, राज्यातील पहिले पॉस्को न्यायालय कोठे उभारण्यात येणार आहे? तर ते पुणे या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, एकोणीसवी नाम शिखर परिषद कोठे पार पडली? याचं योग्य उत्तर आहे युगांडा या देशामध्ये ही एकोणीसवी नाम परिषद पार पडली. नाम म्हणजे काय? Non alignment movement.
याचं भारताचं प्रतिनिधित्व जे आहे ते एस जयशंकर यांनी केलेलं होतं आणि नामची स्थापना जी आहे ते सन एकोणीसशे एकसष्ट मध्ये करण्यात आलेली होती. आणि हे कोणत्या देशामध्ये झाली ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे पाच व्यक्तींना दोन हजार चोवीस मध्ये भारतरत्न पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि हे पहिल्यांदा इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना झाली घडलेली आहे की एकाच वर्षी पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. जास्तीत जास्त एका वर्षात तीन व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात येतो, मात्र दोन हजार चोवीस हे या वर्षामध्ये पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. तसं जर बघायला गेलं तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सुद्धा चार व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर एकोणीसशे चोपन्न साली याची सुरुवात झाली. पुढचा प्रश्न, पद्मविभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये किती व्यक्तींना भेटला आहे? कोणता? पद्मविभूषण, ते म्हणजे पाच व्यक्तींना भेटलेला आहे. आणि या पाच व्यक्तींची यादी जी आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. यामध्ये व्यंकय्या नायडू जे की सार्वजनिक वित्त या क्षेत्रामध्ये त्यांना हे त्यांचं कॅटेगरीमध्ये आहे सार्वजनिक वित्त आणि ते आंध्र प्रदेश या राज्याचे आहे. असे पाच व्यक्तींना जे आहे ते पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न पहा, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस चे कोणाला भेटला आहे? ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस कोणाला भेटला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे दोन हजार तेवीसचा सन्मान जो आहे श्री नारायण जाधव यांना हा पुरस्कार जो आहे तो भेटलेला आहे. आता हा पुरस्कार जो आहे तो महाराष्ट्र शासनातर्फे जो आहे तो दिला जातो. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला भेटला आहे? तर अशोक सराफ यांना भेटलेला आहे. एकोणी एकोणसत्तरवा फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीस मधील बेस्ट मूव्ही अवॉर्ड कोणाला भेटला आहे? तर ट्वेल्थ फेल या मूवीला बेस्ट मूव्ही अवॉर्ड जो आहे, सर्वोत्कृष्ट चित्रपट जो आहे तो ट्वेल्थ फेल हा आहे. पुढचा प्रश्न, आतापर्यंत सर्वात जास्त वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे व्यक्ती कोण ठरले आहे? तर ते म्हणजे नितीश कुमार हे ठरले आहे. नितीश कुमार यांनी आतापर्यंत नऊ वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. पुढचा प्रश्न, देशातील सर्वात जास्त स्वच्छ राज्य कोणते कोणते ठरले आहे? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र हे देशातील सर्वात स्वच्छ राज्य ठरले आहे. आणि पहिले तीन क्रमांक जे आहेत ते असे आहेत, पहिला क्रमांक आहे महाराष्ट्र, दुसरा आहे मध्य प्रदेश, तिसरा आहे छत्तीसगड. ठीक आहे. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युवा स्पर्धा दोन हजार तेवीस कोठे पार पडली? तर तामिळनाडू या राज्यामध्ये हे स्पर्धा पार पडली. दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला भेटला आहे? अशोक सराफ यांना. भारतातील सर्वात मोठे कोळसा उत्पादक राज्य दोन हजार चोवीस कोणते आहे? दोन हजार चोवीस मध्ये कोळसा उत्पादक राज्य तर ते झारखंड आहे. सव्वीस पॉईंट एक्केचाळीस टक्के इतकं उत्पादन या झारखंड या राज्यामध्ये कोळशाचं होतं. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसच्या भ्रष्टाचार निर्दे-, निर्देशांकात एकशे ऐंशी राष्ट्रामध्ये भारत कोणत्या स्थानावर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे त्र्याण्णव्या स्थानावर भारत आहे एकशे ऐंशी राष्ट्रामध्ये. पुढचा प्रश्न, पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या योजनेची घोषणा केली? तर पंतप्रधान सूर्योदय योजनेची घोषणा केली. आणि या योजनेचा उद्देश काय आहे? तर भारतातील सौर ऊर्जेच्या वापराला काय देणे, चालना देण्यासाठी हा ही योजना जी आहे ती सुरू करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय वृत्तपत्र दिन केव्हा साजरा करण्यात येतो? तर अठ्ठावीस जानेवारीला भारतीय वृत्तपत्र दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो. पहिले वृत्तपत्र जे आहे ते सुरू केले जेम्स ऑगस्टने एक सतराशे ऐंशी मध्ये. याचे पहिले वृत्तपत्र होते बेंगाल गॅझेट. पुढचा प्रश्न, सदा तन्सिक कोणत्या दोन राष्ट्रादरम्यान हा लष्करी सराव झाला आहे? तर भारत आणि सौदी अरेबिया या दोन राष्ट्रादरम्यान हा जो लष्करी सराव झालेला आहे. आणि ह्याची सुरुवात कधी झाली? दोन हजार चोवीस, म्हणजे हा पहिल्यांदाच या दोन राष्ट्रादरम्यान लष्करी सराव झालेला आहे. राजस्थानमध्ये हा लष्करी सराव झालेला आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच एक समंदर मेरे अंदर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर संजीव जोशी यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. भारतातील पहिली सोलार सिटी कोणती बनली आहे? याचं योग्य उत्तर आहे सांची हे भारतातील पहिली सोलार सिटी बनलेली आहे आणि हे एक जागतिक वारसा स्थळ सुद्धा आहे. पुढचा प्रश्न बघा, आता याच्यामध्ये हा प्रश्न रिपीट झालेला आहे, मात्र दोन हजार एकवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आशा भोसले यांना भेटलेला आहे आणि दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आप्पासाहेब धर्माधिकारी यांना भेटलेला आहे. हा प्रश्न सुद्धा रिपीट झालेला आहे. तो पुढचा प्रश्न, निवडणूक आयोगाने ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? त्याचं योग्य उत्तर आहे राजकुमार राव यांची निवडणूक आयोगाने ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. निवडणूक आयोगाची लोक दोन हजार चोवीस साठीची टॅगलाईन अशी आहे, निवडणुकीचा सण देशाची शान, अशी याची टॅगलाईन आहे. आणि पुढचा प्रश्न आहे, सर्वाधिक वेळा शपथ घेणारे मुख्यमंत्री कोण ठरले आहे? हे नितीश कुमारच आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा साखर उत्पादक देश कोणता आहे? साखर उत्पादक देश कोणता आहे? तर भारत हा जगातील सर्वात साखर उत्पादक देश आहे. आता पुढचा प्रश्न, रस्त्यावरील मृत्यू कमी करण्यासाठी कोणत्या राज्याने सडक सुरक्षा फोर्स सुरू केलेले आहे? हे ध्यानात ठेवा. तर हे आहे पंजाब राज्याने सुरू केलेले आहे आणि हे देशातील असं पहिलं राज्य आहे ज्यांनी रस्त्यावरील मृत्यू कमी करण्यासाठी खास म्हणजे सडक सुरक्षा फोर्स जे आहे ते सुरू केलेले आहे.
पुढचा प्रश्न, भारतीय प्रवासी दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर नऊ जानेवारी रोजी भारतीय प्रवासी दिवस साजरा करण्यात येतो. आता हा दिवस का साजरा करण्यात येतो तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा का साजरा करण्यात येतो. पुढचा दिवस राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर बारा जानेवारी रोजी राष्ट्रीय युवा दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न, ईशान्य भारतातील पहिल्या निसर्गोपचार रुग्णालयाची पायाभरणी कुठे झाली आहे? तर दिब्रुगड या ठिकाणी याची पायाभरणी झालेली आहे. पुढचा प्रश्न, ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर जानिक सिन्नर यांनी हे पुरुष एकेरीचे विजेतेपद जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या खेळाडूने I C C cricketer of the year पुरस्कार जिंकला आहे? तर Suryakumar Yadav I C C creator cricketer of the year हा पुरस्कार जो आहे तो सूर्यकुमार यादव यांनी जिंकलेला आहे. आता पुढचा प्रश्न, कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले जाईल, ते कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तर ते बिहार राज्याचे मुख्यमंत्री होते. कोणत्या? बिहार राज्याचे मुख्यमंत्री होते. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा करण्यात येतो? तर पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात येतो. राष्ट्रीय पक्षी दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर पाच जानेवारी रोजी राष्ट्रीय पक्षी दिवस जो आहे तो साजरा करण्यात येतो. याचे थीम आहे राईट टू फाईट. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यकारी अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या, तर याचं योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची राष्ट्रीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यकारी अध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न पहा, भारताच्या प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीस चे प्रमुख पाहुणे कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे इमॅन्युअल मॅक्रॉन हे भारताच्या प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीस चे प्रमुख पाहुणे होते. देशभरातील राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्याची परिषद कुठे पार पडली? याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये जसं की प्रत्येक राज्याला एक राज्य लोकसेवा आयोग आहे, तसंच पद्धतीने उत्तर प्रदेश राज्य लोकसेवा आयोगाने ही बैठक आयोजित केली होती, परिषद आयोजित केली होती आणि उत्तर प्रदेशमध्ये ही परिषद पार पडली. पुढचा प्रश्न, भारत सरकारने अलीकडे कोणाला दहशतवादी घोषित केले आहे? तर लखबीर सिंग लांडा यांना भारत सरकारने अलीकडे दहशतवादी घोषित केलेले आहे. पुढचा प्रश्न, ओपेक संघटनेमधून कोणता देश बाहेर पडला आहे? याचे योग्य उत्तर आहे अंगोला हा देश जो आहे ओपेक संघटनेमधून बाहेर पडलेला आहे.
ओपेक या संघटनेची स्थापना एकोणीसशे साठ मध्ये झाली आणि सद्यस्थितीमध्ये बारा सदस्य देश आहेत. पुढचा प्रश्न, युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर स्पेनच्या नादिया कॅलिहनो यांची युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, आशियाई बँकेच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची निवड झाली आहे? तर विकासशील यांची आशियाई विकास बँकेच्या कार्यकारी संचालकपदी निवड झालेली आहे. लोकपाल कायदा आणणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर लोकपाल कायदा आणणारे देशातील पहिले राज्य जे आहे ते महाराष्ट्र आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या पहिल्या पोलीस महासंचालकपदी कोणाची निवड झालेली आहे? तर रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्राच्या पहिल्या पोलीस महासंचालकपदी निवड झालेली आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो एकूण पन्नास जे काही महत्त्वाचे प्रश्न होते दोन हजार चोवीस मध्ये चालू घडामोडीचे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.